आनंदाची आणि आरोग्यदायी जावो अशा मनापासून मी शुभेच्छा देतो. खरं म्हणजे ठाण्यामध्ये फिरत असताना प्रचंड उत्साह, जोश, जल्लोष तरुणाईमध्ये पाहायला मिळाला. तरुणाई रस्त्यावर ओसंडून वाहत होती आणि आपले सण, उत्सव, आपली संस्कृती, आपली परंपरा जी ठाण्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी या सणांचा उत्सव सुरुवात सुरुवात केली उत्सवाला, मग गोविंदा, गणपती, नवरात्रोत्सव, दसरा, दिवाळी, येणारा प्रत्येक सण हा मोठ्या उत्साहात साजरा झाला पाहिजे. आणि या सणानिमित्ताने सर्व आबालवृद्ध, तरुण, ज्येष्ठ, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ सगळे एकत्र आले पाहिजे ही भावना मनामध्ये ठेवून हे सण उत्सव साजरे होऊ लागले. यावर्षी तर उत्साह शिगेला पोचला होता, तरुणाईमध्ये प्रचंड उत्साह होता आणि ठाण्यामध्ये याला एक आगळं वेगळं महत्त्व आहे. आणि म्हणून आम्ही सगळेजण त्यांच्या प्रत्येक बालवृद्ध सगळेच लोक सामील झाले होते. आणि मला आनंद आहे, मला समाधान आहे की या ठाण्यानेच, या ठाणेकरांनी मला मोठं केलं. त्यांच्या आशीर्वादाने मी राज्याचा मुख्यमंत्रीही झालो. आता राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून मी काम करतोय, याच्या मागे ठाणेकरांचे आशीर्वाद आहेत. आणि म्हणून ठाण्यातला प्रत्येक उत्सव हा माझा कुटुंबातला उत्सव म्हणून मी पाहत असतो. आणि म्हणूनच मला आज आनंद दिघे साहेबांची, बाळासाहेबांची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही, कारण या ठाण्यावर बाळासाहेबांनी प्रेम केलं आणि ठाण्याचा विकास धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आणि सण उत्सव दिघे साहेबांनी वाढवले. आणि म्हणून ठाण्याला उत्सवाची, सणांची पंढरी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्वांना मनापासून दिवाळीच्या शुभेच्छा देतो. तुम्हा सर्व पत्रकारांना देखील मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो.
सर, दरवर्षी दिवाळी साजरी होत असते, मात्र संपूर्ण वर्षभर तुम्ही बाहेर असता घराच्या, संपूर्ण वर्षभर घराच्या बाहेर असता.
पण जसे सण ठाण्यात साजरे होतात तसे इतरत्र ते साजरे होत नाहीत. राजकीय इच्छाशक्ती कुठेतरी कमी पडते असं वाटतं.
दिवाळीच्या दिवशी देखील तुम्ही फॅमिली सोबत देखील नंतर आता आधी ठाणेकरांबरोबर दरवर्षी साजरी करतात, गुढीपाडवा देखील हीच परंपरा आहे. नेमकं काय असतं?
मी सांगितलं आता की ठाण्यातला प्रत्येक उत्सव हा माझ्या कुटुंबातला उत्सव म्हणून मी मानतो. ठाणेकरांना मी माझं कुटुंब मानतो, महाराष्ट्र माझं कुटुंब आहे आणि त्यामुळे या प्रत्येक उत्सवामध्ये मी अतिशय मनापासून सहभागी होत असतो आणि त्याचाच आजचा जो दिवाळी पहाट आहे ही देखील तशीच साजरी होती आहे.
सर, पण जे सण ठाणे
आणि मी नेहमी वर्षभर दौरे असतात, कार्यक्रम असतात आणि त्यामुळे सण उत्सव जे आहेत या कार्यक्रमात देखील ठाणेकरांच्या मी सहभागी होतो. यामध्ये मला आनंद आहे की लाडक्या बहिणी पण भेटल्या, लाडके भाऊ पण भेटले, लाडके भाचे पण भेटले आणि लाडक्या भाच्या पण भेटल्या आणि सगळ्यांनी मोठ्या आनंदात हा उत्सव साजरा केला. मोठा प्रतिसाद या दिवाळी पहाटला ठाणेकरांनी दिलेला आहे.
साहेब, शेतकऱ्यांना आणि लाडक्या बहिणींसाठी काही विशेष तरतूद केली आहे का? त्यांची दिवाळी कशी गोड होणार?
शेतकरी यावर संकटात आहे, तिकडे आनंद आहे. जे बळीराजाच्या डोळ्यात अश्रू होते, परंतु त्यावेळेस देखील बांधावर आम्ही सर्वजण गेलो, शिवसेनेची मदत गेली. त्याचबरोबर सरकारने देखील मी सांगितलं होतं की शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही, ते आम्ही पाळलं आणि शेतकऱ्यांच्या खात्यात दिवाळीपूर्वी पैसे जाऊ लागले, जमा होऊ लागले. जे नुकसान झालं, नुकसान भरपाईपोटी या ठिकाणी त्यांना दिलासा देण्याचं काम यावेळेस आमच्या सरकारने, महायुतीने केलेले गे केलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी, मी स्वतः, अजितदादा, आम्ही निर्णय घेतला की यावेळेस संकट मोठं आहे, संकटात शेतकरी सापडलेला आहे, त्याच्या डोळ्यात अश्रू आहे, त्याचे अश्रू पुसण्याचं काम आपल्याला करावं लागेल आणि म्हणूनच यावेळेस बत्तीस हजार कोटीचं पॅकेज आपण जाहीर केलं आणि त्याचं डिस्ट्रीब्युशन खात्यामध्ये देखील होऊ लागलं, याचा आनंद आहे. आणि म्हणून शेतकरी देखील या ठिकाणी ही दिवाळीपासून वंचित राहू नये हीच भूमिका. आणि बाकी शिवसेना पक्षाच्या वतीने आपण पाहतोय की अनेक अनेक ठिकाणी जिथं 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 पूर परिस्थिती होती तिथं आमचा कार्यकर्ता राबताना दिसतोय, मदत करताना दिसतोय, त्यांच्या घरातला चिखल साफ करताना दिसतोय, त्याचं घर उभं करताना दिसतोय. आणि म्हणून मी जिथं जिथं गेलो तिथं तिथं ताबडतोब त्या ठिकाणी आमचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी जिथं पुलाची आवश्यकता.